नमस्कार, मी डॉक्टर नारायण भोसले, इतिहास विभाग, मुंबई विद्यापीठ, मुंबई. इतिहासाचा प्राध्यापक असल्याने इतिहासाच्या वेगवेगळ्या व्यक्तिरेखा वाचतो, वेगवेगळ्या प्रकारचं लिखाणही करतो. पण जेव्हा मी एका मोठ्या समुदायाकडे वळतो तेव्हा त्या समुदायाची कोणत्याच प्रकारचे डॉक्युमेंट आपल्याकडे नसल्याचे दिसते. मारुतराव जाधव यांच्याविषयी कदाचित तुम्ही ऐकून असाल किंवा नसाल. बारामतीच्या भटक्या विमुक्तांच्या सेटलमेंटमध्ये वाढलेली आणि त्या सेटलमेंटची माती घेऊन पुढे तिथं छोट्याशा रोपट्याचं वटवृक्ष केलेली एक व्यक्ती मारुतराव जाधव. मारुतराव जाधव कोण आपण असं काही लोक म्हणू शकतील, त्यांच्यासाठीच मी आपणाला मारुतराव जाधवांची ओळख करून देतो. त्या ओळखीच्या पूर्वी गुन्हेगार जमातीची पार्श्वभूमी आपल्याला माहिती असणे फार आवश्यक आहे. काय झालं की 1871च्या पूर्वी भारतातल्या अनेक मोठमोठ्या समुदायांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या शोषणाच्या विरोधी आवाज उठवला. त्या शोषणाच्या विरोधी आवाज उठवणाऱ्या भारतातल्या प्राया करून भटक्या आणि विमुक्तांच्या जमाती जास्त करून होत्या. ब्रिटिशांनी जेव्हा सर्व्हे केला तेव्हा त्यांना एक गोष्ट प्रकर्षाने कळाली की या जमाती, भटक्या जमाती या स्वयंप्रतिपणे राहणारे आहेत आणि याच जमाती आपल्या ब्रिटिश सरकारला विरोध करत आहेत. म्हणून त्यांनी 1871मध्ये एक मोठा कायदा पास केला, ज्याला गुन्हेगार जमाती कायदा असं नाव दिलेलं आहे. त्या कायद्याने 196पेक्षा जास्त भटक्या आणि विमुक्त जमातींना गुन्हेगार म्हणून डिक्लेअर केलं. त्या जमातीपैकी मारुतराव जाधव हे आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 14पेक्षा जास्त जमाती ज्या आहेत त्यातली टकारी एक जमाती आहे आणि त्या टकारी जमातीच्या मध्ये बारामतीच्या सेटलमेंटमध्ये जन्म घेतलेले मारुतराव जाधव आहेत. लक्षात घ्या, भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या ब्रिटिशांना विरोध करणाऱ्या अनेक लोकांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून पेन्शन मिळाली. ती मोठी भलीभक्कम होती, स्वाभाविक पण होतं, आवश्यक पण गोष्ट होती. परंतु या 196 भटक्या जाती जमातींनी जे आंदोलने केली ब्रिटिश सरकारच्या विरोधामध्ये, तुरुंगवास पत्करला, फाशीची शिक्षा पत्करली, अशा समुदायातल्या बऱ्याच लोकांना किंबहुना बहुवांशी लोकांना अशा प्रकारची पेन्शन मिळाल्याचं डॉक्युमेंट माझ्या तरी बघण्यामध्ये आलेलं नाही. कदाचित तुमच्या बघण्यामध्ये आलेलं आहे का ते पहा. तर 1907-8च्या आसपास ब्रिटिश सरकारने जेव्हा या भटक्या जमातीसाठी मोठमोठे तुरुंग उभारले, ज्याला ते सेटलमेंट म्हणतात, त्या सेटलमेंटमध्ये जे तुरुंग उभारले गेले होते त्या एका तुरुंगामध्ये मारुतराव जाधव यांचा जन्म झाला आणि मारुतराव जाधवनी त्याच्यामध्येच काही शिक्षण घेतलं.
देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सुद्धा मारुतराव जाधव यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि पुढे 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं सुद्धा, परंतु या सेटलमेंटमध्ये म्हणजे महाराष्ट्रातल्या 52 सेटलमेंटमध्ये राहणाऱ्या, वसाहतीमध्ये राहणाऱ्या या भटक्या आणि विमुक्तांना स्वातंत्र्य लवकर मिळालं नाही. ते 31 ऑगस्ट 1952च्या आसपास मिळालं. त्याही मिळवण्यामध्ये मारुतराव जाधवसारख्या अनेक महनीय व्यक्तीचा, भटक्या विमुक्तांतल्या व्यक्तींचा फार मोठा सहभाग राहिलेला आहे. बारामतीच्या सेटलमेंटमध्ये मारुतराव जाधवांनी अनेक प्रकारचे या भटक्या आणि विमुक्तांच्या सेटलमेंटमध्ये राहून त्यांना स्टेडी जीवन जगण्यासाठी, एक स्थिर जीवन जगण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न केले. त्या प्रयत्नामधला एक मोठा भाग होता की तिथे 110 एकरमध्ये त्यांनी सामूहिक शेती उभा केली. त्या सामूहिक शेतीचे प्रयोग पाहण्यासाठी भारतातून आणि भारताच्या बाहेरून सुद्धा लोक येत होते आणि मारुतराव जाधव यांनी प्रयत्न जो केलेला आहे त्या प्रयत्नाला ते पाहत होते. या मारुतराव जाधवांचे खरं तरी भारतीय स्वातंत्र्यामध्ये पंडित नेहरू, पुढे इंदिरा गांधी, पुढे राजीव गांधी, पुढे शरद पवार अशा अनेक महनीय व्यक्तींशी त्यांनी गाठीभेटी ठेवल्या, जाणं येणं ठेवलं आणि भटक्या आणि विमुक्तांच्या प्रश्नासाठी एक व्यापक असा लढा उभारला. विचारांनी गांधीवादी असलेले मारुतराव जाधव यांनी भटक्या आणि विमुक्तांच्या अनेक वसाहती उभारताना त्यांनी काही जातींचा विशेष करून उल्लेख मी इथे करेन की वाल्मिकी कोऑपरेटिव्ह सोसायटी त्यांनी उभा केली, होलार कोऑपरेटिव्ह सोसायटी त्यांनी उभा केली, कैकाडी कोऑपरेटिव्ह सोसायटी त्यांनी उभा केली. त्याचबरोबर पुण्यातल्या कसबा येथे मातंगाची सुद्धा त्यांनी सोसायटी उभा करण्याचा मोठा प्रयत्न केलेला आहे. अशा त्यांनी 14पेक्षा जास्त कोऑपरेटिव्ह सोसायट्या उभा केलेल्याचे आपल्याला दिसते. अनेक सेटलमेंटच्या तारा तोडण्यामध्ये सुद्धा या मारुतराव जाधव यांचा आपल्याला सहभाग असलेला दिसतो. त्यासोबतच या माणसांनी भटक्यातल्या लोकांवर जे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे व्हायचे, अत्याचार व्हायचे, त्यांना कैद व्हायची, त्यांच्यावर नाहक काही आरोप केले जायचे, त्या आरोपातून सुटका करण्यासाठी मारुतराव जाधव यांनी आपल्या प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली आहे. त्यांनी स्वच्छता राहण्यास सांगितलं आपल्या लोकांना. त्याच्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या चोऱ्यांच्या केसेस तुमच्यावर होतात तर त्या प्रकारच्या गोष्टी तुमच्या हातून घडू नये अशा प्रकारचा संदेश, एक उपदेश त्यांनी केला. काही ठिकाणी शाळा सुरू करण्यासाठी प्रयत्न केला, काही ठिकाणी त्यांनी शेती कसण्यासाठी प्रयत्न केला, अनेक बँकांचे उंबरठे झिजवले आणि या भटक्या लोकांना बँकामार्फत कर्ज द्यायचा पण त्यांनी प्रयत्न केला. त्यासोबतच मारुतराव जाधवांनी स्वतःच्यासाठी सुद्धा अनेक बँकांच्या स्थापनेसाठी सुद्धा प्रयत्न केलेले दिसतात. त्या प्रयत्नामध्ये म्हणजे बारामती शहर वेगवेगळ्या अर्थाने विकसित करायचं काम सुद्धा मारुतराव जाधव यांनी केलेलं आहे. आपण बघतो आहोत की अनेक नेत्यांचे, अनेक राजकारण्यांचे मोठमोठे बॅनर्स लागतात, फोटो लागतात, त्यांच्यावर अनेक प्रकारच्या पुरवण्या निघतात, पुस्तकं निघतात, लोक पुस्तकं त्यांच्यावर घाईघाईने लिहित असतात. परंतु या भटक्या आणि विमुक्तामधल्या काम करणाऱ्या मारुतराव जाधव यांच्यावर अपवादानेच काही पुस्तक लिहिलं गेलं असेल. त्यांची मुलगी जी आहे सुप्रिया सोळांकुरे यांनी त्यांच्यावर एक छोटेखानी पुस्तक लिहिले आहे आणि त्यांच्या कार्याचा वसा आणि वारसा पुढे चालवण्याचा उपक्रम राबवला आहे. सुप्रिया सोळांकुरे आजही भटक्या आणि विमुक्तांच्या प्रश्नाबाबत जागरूक असतात. जिथे कुठे प्रस्तुत प्रकाशन असेल, जिथे कुठे अन्याय झाला असेल, जिथे कुठे छोटी मोठी कामं असतील तर ते बाळकृष्ण रेणकेपासून लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड आणि ते माझ्याही संपर्कामध्ये खूप दिवसापासून, खूप वर्षापासून आहेत. त्यांच्याही कार्याकडे मी जेव्हा बघतो, त्यांनी आपल्या पित्यांची पिता म्हणून नव्हे तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांनी त्यांचे एक छोटेखानी वाचनालय सुरू केलेलं आहे. तर अशा या मारुतराव जाधव आणि त्याच्या कुटुंबियाला आणि सुप्रिया सोळांकुरे यांना मी शुभेच्छा देऊन भटक्या आणि विमुक्तांच्या प्रश्नाविषयी आपण सर्व लोकांनी जागरूक व्हावं. आणि भारतामध्ये 30 कोटी समुदाय आहे. जगातल्या कुठल्याही देशाची एवढी मोठी लोकसंख्या नसेल तेवढा मोठा लोकसमुदाय अन्न, वस्त्र, निवारा, वीज, पाणी, शिक्षण यापासून वंचित असलेला हा समुदाय आहे. या समुदायाकडे वेळीच लक्ष दिलं जावं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 2.5 कोटीहून जास्त लोकसंख्या या समुदायाची आहे आणि विशेषतः जे भारतामध्ये जे घरकुल योजना राबवली जाते त्याचे सर्वात मोठे हकदार हे याच जमाती असायला पाहिजे होत्या, परंतु दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही, कारण त्यासाठी लागणाऱ्या अनेक प्रकारच्या डॉक्युमेंटचा अभाव या लोकांकडे असतो. आपण वेळीच लक्ष या लोकांकडे देऊया आणि मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करूया. सुप्रिया सोळांकुरे आणि मारुतराव जाधव यांच्या कुटुंबियांना मी पुन्हा सुयश चिंततो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.